हॅलो फ्रेंड्स, सर्वात प्रथम सर्वांना इंग्रजी नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. साल जरी नवीन असलं तरी आपल्या बायांचं काम तर ते जुनंच असणार. तीच भांडी धुणे, तीच स्वयंपाक करणे, तेच कपडे धुणे, सगळं तेच. कॅलेंडर जरी बदलणार असलं तरी आपल्या बायांचे कामं काही बदलणार नसते, बरोबर ना? चला असो. आज ना सकाळी सकाळी सानूच्या बाबांनी ड्युटीवरून येताना फ्रेश असे आवळे आणले होते, त्याचाच मुरब्बा करायला घेतला होता. मागच्या वर्षी मी मुरब्बा केला होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला गावी जावं लागलं होतं, कारण माझे सासरे ऑफ झाले होते. जास्त दिवसासाठी जायचं होतं, त्यामुळे फ्रीज बंद करून ठेवलं होतं. लेकिन घाईत असल्यामुळं डब्बा काढून ठेवायचा विसरलो. त्यामुळे तिकडून आल्यावर मुरब्बा हा पूर्ण खराब झालेला होता आणि तो फेकून द्यावा लागला. आज मुरब्बा करायला घेतला तर त्यांची आठवण झाली. थोड्याच दिवसात त्यांना एक वर्ष होईल जायला. चला असो, हे तर चालूच असते जीवनात. मी काही कामात असली की सानूची फरमाईश काही ना काही चालूच असते. आज पण असंच झालं.